Vedh Vikasacha चोवीस तास घडामोडींमध्ये आपलं स्वागत. फोर कॉर्नर डेव्हलपर्स तिसऱ्या मुंबईचे संस्थापक, भारतीय जनता पार्टीचे नेते, लोकनेते रामशेठ ठाकूर, आमदार प्रशांत ठाकूर यांचे खंदे समर्थक म्हणून ओळखले जाणारे अशोकजी मोठे यांचा वाढदिवस उत्साहात साजरा करण्यात आला. मी आज शून्यातून विश्व निर्माण केले आहे, हे फक्त जनता जनार्दनाच्या आशीर्वादाने आणि आता फक्त गोरगरिबांची स्वप्न सत्यात उतरवणे यासाठी काम करत राहणार. तर काही महिन्यातच पनवेल महानगरपालिकेच्या निवडणुका येणार आहेत. जर पक्षाने संधी दिली तर नक्कीच त्याचे सोनं करेन. मागच्या निवडणुकीत जरी माझा निसटता पराभव झाला असला तरी या निवडणुकीत मात्र प्रत्युत्तर दिल्याशिवाय शांत बसणार नाही, असे अशोकजी मोठे यांनी यावेळी सांगितले.
सर्वप्रथम तुम्हाला सर्वांना धन्यवाद की तुम्ही एवढ्या बिझी शेड्यूलमध्ये आणि आज एक सार्वजनिक वाढदिवस सर्वत्र वेगवेगळे नेते पुढारी साजरा करतायत, त्या एवढ्या सगळ्या कार्यक्रमातून सुद्धा तुम्ही इथपर्यंत माझ्यापर्यंत मला शुभेच्छा देण्यासाठी आलात. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना धन्यवाद.
वाढदिवस
आज खऱ्या अर्थाने खूप मी आनंदी आहे. त्याचं कारण असं आहे की मी आज पन्नास वर्ष पूर्ण करून, यशस्वी पूर्ण करून एक्कावन्नाव्या एक्कावन्नाव्या वाढदिवस म्हणजे वर्षामध्ये पदार्पण करत आहे. खऱ्या अर्थाने ही खरी जन्मतारीख आहे की नाही मला पण माहित नाही, परंतु ही मास्तरांची कृपा आणि मास्तरांना धन्यवाद देऊन देऊन आज सर्व वडीलधाऱ्या माणसांनी, समाजातल्या सामाजिक कार्यकर्त्यांनी, नेत्यांनी, सर्वांनी मला आज दिवसभर प्रत्यक्षात भेटून सोशल मीडियाच्या माध्यमातून फोनवरती बऱ्याच मंडळींनी मला वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिल्या, त्याबद्दल मी त्यांचा मनापासून आभारी आणि ऋणी आहे. मागच्या निवडणुकीमध्ये खऱ्या अर्थानं पनवेल महानगरपालिका होण्यासाठी इथले सन्माननीय आमदार प्रशांत ठाकूर यांनी खूप मोठ्या पराकाष्ठा लावली, म्हणजे स्वतःची प्रतिष्ठा पणाला लावून महानगरपालिकेची निर्मिती इथं केली आणि योगायोगाने महाराष्ट्राचे आत्ताचे मुख्यमंत्री त्यावेळी मुख्यमंत्री झाले आणि त्यांनी खरंच इकडे पनवेलकरांना झुकतं माप देऊन इथं महानगरपालिकेची निर्मिती दोन हजार सोळाला झाली आणि दोन हजार सतराला निवडणुका लागल्या आणि त्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून मला निवडणूक लढण्याची संधी मिळाली. परंतु अटीतटीचा सामना होता, माझी परिस्थिती फाटकी होती. बऱ्याचशा वीस पंचवीस वर्षापासून मी सामाजिक चळवळीमध्ये असल्या कारणानं मला निवडणूक लढवण्याची संधी मिळाली, परंतु होत असते थोडस ओघामध्ये किंवा माझ्याकडून काही छोटी मोठी चुका झाल्या असतील किंवा थोडंसं लोकांपर्यंत मी पोचायला कमी पडलो असेल, पण लोकांनी त्यावेळी लाईटली घेतला असेल म्हणून माझे थोडेसे थोड्याशा निसटता माझा पराभव झाला. काही हरकत नाही. देशाच्या पंतप्रधान इंदिरा गांधीजींचा सुद्धा पराजय झालेला होता. आताचे पृथ्वीराज बाबा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री त्यांचाही पराभव झाला पराभव झालेला आहे. मी नगरसेवक होईल नाही होईल मला माहित नाही, परंतु मी जनतेची सेवा त्याच निष्ठेने मी करतोय.
करणार आणि करत राहणार. त्याच्यामुळं मला मी नगरसेवक झालो पाहिजे, मी आमदार झालो पाहिजे, मी काय झालो पाहिजे मला माहित नाही. कारण का माझा बाप एक माथाडी कामगार आहे, बैलापेक्षाही जास्त कष्ट करणार आहे. त्यांचे बैलासारखे खांदे झाले. मी नेहमी इतरांना सांगत असतो, एवढं कष्ट करत असताना आज मी एक एवढ्या वैभवामध्ये मी राहतोय, मला चांगलं म्हणजे दिवस आहेत, मला नक्की चांगलं वाईट कळतंय आणि त्यांच्या एवढं तर मी नक्कीच कष्ट करत नाहीये. परंतु शार्प माइंडने काम करून मी लोकांना न्याय देत देत लोका लोकांच्या प्रश्नाची सोडवणूक करत करत मी माझाही उदरनिर्वाह करतोय, माझाही कुटुंबात मी सुखी आहे आणि मी आता समाधानी आहे. आता जी मला लाईफस्टाईल मला मिळालेली आहे ह्याच्यामध्ये मी समाधानी आहे. देवांकडून मला अपेक्षा पेक्षाही जास्त मिळालेलं आहे आणि त्यामध्ये मी नक्कीच समाधानी आहे. आणि इथले जे दानशूर व्यक्तिमत्व आहे रामशेठ ठाकूर साहेब यांचाही उद्या वाढदिवस आहे आणि त्यांचेही मला आशीर्वाद आहेत आणि त्यांच्या मुलांचेही मला मार्गदर्शन आहे आणि सपोर्ट आहे. त्यामुळे मला कुठल्या गोष्टीचं टेन्शन आहे असं मला वाटत नाही. आजच्या वाढदिवसानिमित्त तुम्ही जर विचारलं तर माझी स्वप्न पूर्ण झालेले आहेत सगळे. माझं स्वप्न कुठलंच नाही, परंतु टार्गेट नक्की आहे. कारण का आज मी इथं ज्या ठिकाणी बसलोय हे एक व्यवसायाचं ठिकाण आहे. मी सामाजिक चळवळीमध्ये काम करत असताना एक हा छोटासा व्यवसाय माझ्या हाताला लागलेला आहे आणि माझ्या समोर नवी मुंबईची निर्मिती झालेली आहे. मुंबई, मुंबई नंतर नवी मुंबई, नवी मुंबई नंतर आता तिसरी मुंबई डेव्हलप होते आणि त्या विभागामध्ये माझं काम मी छोटीशी सुरुवात केली, त्याचा वटवृक्ष होऊ पाहत आहे. मी सत्तर ते ऐंशी एकर जागा तिथं सेल केलेले आहे, एक गुंठा, दोन गुंठा, चार गुंठा, पाच गुंठा करत करत. आणि नक्कीच आता मी मला वाटत नव्हतं की मी एवढ्या मोठ्या स्पर्धेमध्ये भाग घेईन, पण ओघानं का होईना म्हणजे कोणीतरी मला ढकललंय आणि मी त्या स्पर्धेमध्ये भाग घेतलाय, तर मी नक्कीच तिथं एक जबरदस्त असं काम करून मी दाखवणार आहे. टॉप फाईव्ह मध्ये माझी कंपनी तिसऱ्या मुंबईमध्ये डेव्हलपमेंट क्षेत्रामध्ये रिअल इस्टेटमध्ये माझी असणार आहे, हे मी तुम्हाला ग्वाही देतो. आणि माझ्यासारख्या बऱ्याच गरजू लोकांना मी इथं रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी मी कटिबद्ध आहे. शंभर ते दोनशे डेव्हलपर मी तिथं उभा करण्याचा मानस घेऊन मी चाललेलो आहे आणि माझी स्वतःची कंपनी मी लिस्टेड करण्याच्या मार्गावरती त्याची प्रोसेस मी चालू केलेली आहे. त्यावेळी दोन हजार सतराची निवडणूक लढवली, त्याच्यानंतर मला उन्नीस वीस वाली कामं करायची काही गरज नव्हती, परंतु ओघानं इलेक्शन मध्ये थोडासा खर्च झालेला तो कव्हर करण्याच्या नादामध्ये म्हणतात ना कसं अं, काय ती विपरीत बुद्धी, म्हणजे विनाशकाली विपरीत बुद्धी, असं छोटासा माझा खर्च झाला, काय लय मोठा खर्च केलता अशातला पण भाग नाही. मला सर्वसामान्य लोकांनी खूप मोठं भरभरून मला सपोर्ट केलता, पण छोटासा खर्च झाला त्यामुळे मी कव्हर करण्याच्या नादामध्ये मी कोणाच्या तर नादी लागलो आणि एक माझा अचानकपणे एक मोठा सेटबॅक बसला आणि त्याच्यामध्ये करोड रुपयाचं माझं नुकसान झालं. आणि माझ्यावरती विश्वास ठेवून काही लोकांनी थोडं गुंतवणूक केली, त्यांनाही सेटबॅक बसला आणि तिथं खूप मोठं नुकसान झालं. ते सन्माननीय आमदार प्रशांत ठाकूर साहेबांना पण माहिती होतं. परंतु मी मला सांगायला आनंद होणार, तुम्ही अतिशय महत्वाचा प्रश्न विचारलाय, कारण का त्याच्यामध्ये करोड रुपयाचं नुकसान झालं. माझ्या सांगण्यावरनं त्या लोकांनी तिथं इन्व्हेस्टमेंट केली होती आणि त्यांची इन्व्हेस्टमेंट मी घेतलेली नव्हती. ज्यांनी घेतली त्याच्याकडून नुकसान झालं, तो गायब झाला, त्याला जेल झाली, तो भाग वेगळा. परंतु त्या सगळ्यांचे पैसे मी माझ्या पदरनं मी कष्ट करून कमवून त्यांना दिलेले. आणि मगाशीच माझ्या सर्व कर्मचाऱ्यांनी माझा वाढदिवस साजरा केला. त्यावेळी मी त्यांना सांगितलं की आता मी माझे मागचे सगळे खड्डे बुजवून मी आज स्टेबल झालेलो आहे आणि माझा प्रवास आता नव्याने सुरुवात झाला. कारण का मला जवळच्याच लोकांनी खूप त्रास दिला, परंतु माझं नाव बदनाम झालं. काही लोकांचं माझं काही घेणं देणं नाही, त्याचा माझ्याकडे एक रुपया नाही, माझा त्याच्याकडे नाही, अशा लोकांनी पण त्रास दिला. पण ज्या लोकांच्या आज तुम्ही कळंबोली आणि परिसरामध्ये कुठल्याही माणसाला विचारा की अशोक मोटेमुळे तुझं काय बाबा नुकसान झालंय का, मी कुणाचंही नुकसान होऊन दिलं नाही. मी कळंबोलीमधलं माझं राहतं घर विकलं, मी न विकताना त्याचा विचार सुद्धा नाही केला, परंतु मी आज स्टेबल आहे. मला एक बायको आहे, दोन मुलं आहेत आणि ती व्यवस्थित आहेत. आणि मला मगाशीच सांगितलं की देवानं मला माझ्या अपेक्षेपेक्षा जास्त दिलेलं आहे. सोन्यासारखे मित्रमंडळी आहेत, आज शैलेश सर असतील, लक्ष्मण सर असतील, माझे इथले जे पार्टनर आहेत ते खूप अतिशय चांगलं. कसं असतं माहिती आहे का, एक दरवाजा बंद झाला की दहा दरवाजे उघडतात आणि तसं माझ्या लाईफमध्ये झालेलं आहे. त्याबद्दल मी देवाचे आभार मानतो आणि माझ्या हितचिंतकाचा मी कायमस्वरूपी ऋणी राहील असं मी इच्छा व्यक्त करतो.